राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Sharad Pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि आमदार Shashikant Shinde आपल्यासोबत आहेत. तुम्ही पायऱ्यांवरती काल प्रदेशाध्यक्ष झाला, आज आंदोलनामध्ये सक्रिय दिसला. काय आंदोलनाविषयी पहिल्यांदा?
शेवटी महाराष्ट्राच्या महत्त्वाच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये विरोधी पक्ष म्हणून तो अध्यक्ष असला काय आणि प्रतिनिधी असला काय, त्यांनी आता आंदोलनात उतरून लोकांच्या प्रश्नासाठी आवाज उठवणं गरजेचं आहे. आम्ही आज जे आंदोलन केलेलं आहे महाविकास आघाडीच्या वतीने, त्या आंदोलनामध्ये आम्ही हीच भूमिका घेतलेली आहे की महाराष्ट्रामध्ये एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याचा एक लोक निवडून देतात किंवा लोकांचा एक वेगळ्या प्रकारचा पाहण्याचा दृष्टिकोन असतो. परंतु गेल्या काही वर्षापासून बघितलं तर सत्तेमधल्या लोकप्रतिनिधींना कसली भीतीच राहिलेली नाही, ना सरकारच्या भीती राहील ना कोणाची भीती राहिलेली आहे. ते आपल्या पद्धतीने काम करायचा मनसोक्त प्रयत्न करतात. कोणालाही मारहाण कर, कसेही वागा, ह्या पद्धतीने जर पाहिल्यानंतर लोकप्रतिनिधी म्हणून बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलायला लागलेला आहे. आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही निदान आम्ही आंदोलन प्रतिमात्मक केल्यानंतर तरी त्यांच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या लोकांनी त्यांना समज द्यावी. निदान हा काय विरोधी पक्षाचा हा अधिकार नाही, त्यांच्यासुद्धा असलेल्या प्रतिमेला हा धक्का लागतोय, त्याचा त्यांनी विचार करायला पाहिजे म्हणूनही आम्ही आंदोलन केलेलं आहे.
विरोधकांबाबत एक बोललं जातं की या अधिवेशनामध्ये ज्या पद्धतीने विरोधक आक्रमक व्हायला पाहिजे होते त्या तुलनेने दिसले नाहीत.
हे विरोधकांनी आक्रमकता म्हणजे काय केलं पाहिजे? आता रोज तर सभागृहामध्ये आवाज उठवला की मारामारीचा प्रसंग उभा करताय, म्हणजे बहुमत असल्यानंतर ते ज्या पद्धतीने वागतायत हे बघितल्यानंतर विरोधक आपले प्रश्न मांडतायत ना. आपण आम्ही पावसाळ्याचा अतिवृष्टीचा प्रश्न मांडला, भ्रष्टाचाराचा प्रश्न मांडला, सगळे मांडले. आता आक्रमकता म्हणजे काय करणार पाहिजे? आम्ही आंदोलनं करतोय, आता सगळं करतोय. आक्रमकता म्हणजे काय? ज्या सरकारला विरोधकांची कोणाची आज विरोधी पक्ष नेता पण निवडलेला नाही, विरोधकांची भीतीच राहिली नाही, त्यांना विचारायचंच नाही, त्यांच्या असलेल्याला गांभीर्याने घ्यायचं नाही, हे जर सरकारची भूमिका ठरली असेल तर तुम्ही अपेक्षा काय करणार आहे?
महाविकास आघाडीचं देखील नेमकं चाललंय काय, अशा पद्धतीचा देखील एक प्रश्न उपस्थित होतोय. महाविकास आघाडी चं नेमकं काय नियोजन आहे, कशा पद्धतीने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर असेल?
नाही, महाविकास आघाडीच्या बैठका त्या त्यावेळेला स्थानिक लोकप्रत संस्थेच्या निवडणुकीच्या वेळा होतील. आमच्या नेतृत्वाने सरळ सांगितलं की जिल्हा स्तरावर ज्यांना वाटतंय त्याप्रमाणे अभ्यास करून त्याप्रमाणे निर्णय घ्यावे आणि मुंबई आणि इतर बाकी ठिकाणी त्या अहवाल तयार करू. आता मी कालच अध्यक्षपदाची जबाबदारी मला आदरणीय पवार साहेबांनी, जयंत पाटील सर्व सुप्रियाताईंनी दिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये पहिल्या मी दोन चार दिवसामध्ये सगळे फ्रंटल मुंबई वगैरे, नवी मुंबई वगैरे अशा बैठका घेऊन या सर्व गोष्टीचा आढावा घेऊन मग भविष्य काळामध्ये या ठिकाणी पार्टी पहिली मजबूत करून आव्हानात्मक पार्टी उभी करण्याचा प्रयत्न करून मग येणाऱ्या काळामध्ये आम्ही निर्णय घेणार आहोत.
महाविकास आघाडीतील जे एक प्रमुख घटक पक्ष आहेत Uddhav Thackeray, ते मात्र Raj ठाकरेंबरोबर युतीसाठी फार सकारात्मक दिसतात आहे. आपण सगळं कसं या सगळ्या विषयाकडे बघतो?
त्यांचा निर्णय त्यांना घेण्याचा लोकशाहीने अधिकार आहे. त्यांना वाटत असेल की कोणाकडे जावं, कोणाबरोबर चर्चा करावी, त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. महायुतीच्या माध्यमातून त्यांना सातत्याने टार्गेट केलं जात आहे. पण मला वाटतं की दोघांचा निर्णय काय होईल त्याच्यानंतर पुढे ठरवू.
Raj Thackeray महाविकास आघाडीत यावेत?
आज त्यांनी अजून त्यांचं काही भूमिकाच मांडली नाही, तर आज त्याच्याबद्दल बोलणं योग्य होणार नाही.
ठीक, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश बैकरसह मी Devendra Kolatkar, N D T V Marathi, Mumbai.